तर नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. मी धीरज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता वाजलेत बरोबर पावणे तीन झालेत आणि आता आपण जातोय गणपती आणायला. आता तुम्ही म्हणत असाल की गणपती तर आले आणि हा परत कुठे गणपती आणायला चालला, तर मंडळी असं नाही आहे. वाडीमध्ये जरा सुवेर आलं होतं परकर कुटुंबाला, तर त्यांचा गणपती उद्या येईल म्हणजे, आणि आज गणपती आहे तो शिरगावमध्ये म्हणजे रत्नागिरीत आहे. तर आज आपण तिकडे तो गणपती आणायला जाणार आहोत. तर जी काय मजा होणार आहे आज, तर ती मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर चला जाऊया, सगळी मंडळी जमलीत तिथे. चला मंडळी, हा बघा आजचा बर्थडे बॉय अक्षयदा, wish many happy of the Akshayda, happy birthday.
कुठे येतस तू?
So guys आता गाडी आलेली आहे, निघू थोड्या वेळात.
घरात असाल.
इथे अक्षयदा आहे, राहुल, बघा समूह. सो गायज आता आपण आलोय गणपतीपुळ्यामध्ये. तर आपण गणपती बाप्पाचं बाहेरूनच दर्शन घेऊ. मंडळी घ्या सगळ्यांनी दर्शन घ्या इथूनच. गणपती बाप्पा मोरया. आणि हे बघा लाल परी, जगात भारी आपली परी. तर मंडळी बघा गौरी वगैरे बाहेर पडल्या डान्स वगैरे. गायज आपण आता आलोय भंडारपुळ्यात आणि पाऊस भेटलाय, तर थोडा थांबलाय, चला निघ. मित्रांनो गणपती आणायला जायचं होतं म्हणून आम्ही आलोय आता आरे वाऱ्यात. तर इकडे वाळू भरायला आलो, कारण गणपती काय जरा मोठा पण आहे, त्यामुळे हल्ला बिल्ला तर परत काय टेन्शन नको, त्यामुळे वाळू घ्यायला आलोय. आता ही सगळी वाळू वगैरे भरून आम्ही निघू थोड्या वेळातच. तर व्हिडिओ इकडे गाई गुरे वगैरे सगळे चरतायत. हा बघा, हा व्ह्यू आहे आरे वाऱ्यामधला.
युट्यूबला गाजला चल.
आईला विकी आता बाय भारी दिसतोय रे. आणि समोर बारक्या आता फोनवर बोलतोय. आता मी काय करू? <laughs> हे घे, ये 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 ये, दमला दमला. यानंतरला आले पुढचा माणूस ओंकार मोरे. तरी पावसान पण हजेरी लावलेली आहे. आपण फुल सेफ्टी मध्ये. हे सगळे भिजणार आहे बघा, सगळे काम वगैरे करतात व्यवस्थित. हे भिजू दे आपल्याला काय, आपण एकदम सेफ्टी मध्ये. हे बाकीचे गेले कुठं? अरे मैया, ई देखो <laughs> पावसात भिजायला कोण कशी लपल्यात खालती. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय शिरगावला जायला. वाळू वगैरे सगळी भरली आहे. मस्त पाऊस पण आला तेवढा तर आणि आता थांबलाय. चला जाऊया आता डायरेक्ट भेटू गणपती उचलताना. ननन जनन चंचन पायी वाट तुझ्या पंजन ना श्री गणराया आदि बंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदि बंधू तुझ मोरया, सोनवे बाप्पा मोरया रे गजानन मोरया. तर मंडळी, आता आपण पोहोचलोय गणपती घ्यायला. तर चला बघूया आता गणपतीचे पहिले मुखदर्शन पाहूया आणि निघूया थोड्या वेळाने. तर चला. सो गाज गणपती बाप्पा आता उठलाय.
नाही नाही, हे मोठा मोठा आणला, पॅक आणला तो नाही. तो काय करायचा?
गणपती बाप्पा. मंडळी, आता आपण निघालोय. गणपती बाप्पाला एकदम भिजू नये म्हणून जरा पिशवीने गुंडाळलंय. काय झालं, निघालोय की गावाला जायला. चला, भरपूर मजा येते. बोला गणपती बाप्पा.
काहीच पाऊस आला याच्या भीतीने मी आधीच कोट वगैरे घालून घेतलाय, पण आला की बघायला मस्त की भरपूर मजा येते. आणि गणपती बाप्पाला आता नेतोय. खरं तर पहिल्या दिवशी नेण्याची मजा असते ती आज तेवढी येत नाही आहे, कारण काय करणार आता, ते आपल्या हातात थोडी नसतं. तर चला आता आपण आलोय, आता गणपती आराम केला, आता थोड्या वेळाने आपण पोहोचू का जयगडला. चला व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, भरपूर मजा येते. आता आपण आलोय गणपतीपुळ्यामध्ये.
त्याच्यावर कसं आहे आधी लोकांचं वेगळं कल्चर आहे. आम्ही
तर मंडळी हे बघा, आता आपण आलोय मालगुंडच्या पुढे, म्हणजे वरोड्यात आलोय. थोड्या वेळाने आपण पोहोचू जयगडला. आता रात्र पण झाली आहे बघा, सगळीकडे काळं काळं आहे, म्हणजे काळं भरपूर झालाय. तर चला निघूया.
आहे.
आता आपण आलोय वरोड्यामध्ये आणि आपल्याला अक्षराचा बर्थडे साजरा करायचा आहे. तर सर्वजण थांबले आणि त्यामुळे त्याला नाश्ता वगैरे करतो जरा, मस्त आहे की वडापाव आणलेला आहे इथे, थंडा वगैरे. तर चला आता बर्थडे सेलिब्रेट करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshu, happy birthday to you, may God day to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday. <laughs>
अरे आज तो तोंडात येईल ना तो बोलू मोठे.
मंगलमूर्ती श्री गणराया आजे वंदू तुझ मोरे. ए गजानना श्री गणराया आजे वंदू तुझ मोरे. गजानना श्री गणराया शेंदुरा लाल चढायो, शेंदुरा लाल चढायो. काय बघा जयगडचं राजाचं दर्शन करू शकता तुम्ही. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंडळी आता आपण आलोय जयगड मध्ये. हे बघा बघा आता वाजले जरा सव्वा आठ झाले आहेत. कधी निघालेलो, दुपारी निघालेलो. तर चला आता जाऊया आपण थोड्या वेळाने घरी. चला हे बघा आहेत सर्वजण आहेत. काय काय दिसणार नाही, सगळे काळो आहेत. हे बॅटरी मारा तोंडावर आपापल्या. बघा बघा बघा. तर काय आता आपण आलोय आता मस्त जयगडला. आता गणपती आपण आता वाडीत नाही नेतोय, वरती ठेवतोय, कारण यांना सुवेर पण आहे आणि डायरेक्ट उद्याच आता यांचं गणपती विराजमान होईल. चला गणपती तुम्हाला दाखवतो, गणपती बघितला नसाल.